हो। नमस्कार मी प्रवीण कांबळे महाराष्ट्र न्यूज नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो नमस्कार मी प्रवीण कांबळे महाराष्ट्र न्यूज नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो विकास विकास जी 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 मीरा भाईंदर शहरामध्ये विकासच विकास अशी परिस्थिती निर्माण झाली असताना मीरा भाईंदर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या हस्ते आज काशीमिरा छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी होत आहे या ठिकाणी आपण पाहत आहात एवढ्या सुंदर पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा जो आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भव्य दिव्य रूपात उभा आहे आणि याच उत्सवाचा अनावरण सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या हस्ते लागलीच आता होणार आहे गेल्या अनेको महिन्याची प्रतीक्षा मीरा भाईंदर शहरातील तमाम जनतेची पूर्ण होताना दिसत आहे मीरा भाईंदर शहरामध्ये अनेक विविध जे कार्य आहेत त्याचे उद्घाटन या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या हस्ते होत आहे या कुत्र्याचा अनावरण सोहळा लागलीच होणार आहे पाहूया मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या हस्ते या कुत्र्याचा उद्घाटन सोहळा कशा पद्धतीने होतो आहे पाहूया आणि या तो, मुझे था। मैं राज्य के लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एक नाथ शिंदे साहब का दिल से धन्यवाद देता हूँ इस परिसर का पिछले पंद्रह साल से विधायक होने के नाते जो जो विकास काम मैंने राज्य शासन के पास बोले और सभी विकास कामों के लिए माननीय मुख्यमंत्री जी ने निधि दिया आज आपा साहेब धर्माधिकारी सभागृह का उद्घाटन हो गया भोटबंदर किले का लोकार्पण हो गया हमारे जरीवरी तालाब का लोकार्पण हो गया म्यूजिकल फाउंटेन का साथ ही नवघर के म्यूजिकल फाउंटेन का लोकार्पण हो गया और आज यहाँ पे आने के बाद बाला साहब ठाकरे कला अदालन का भी लोकार्पण करके मुख्यमंत्री जी यहाँ पे आए और हमारे छत्रपति शिवाजी महाराज जो हमारे ये सभी शिव भक्तों के प्रेरणादायी है उनका अश्वरूट पुतला जो एम एम आर रीजन में Uh, सबसे बडा पुतला कहा जाता है वो पुतले का अश्वरूप पुतले का गया तो मैं धन्यवाद मानता हूँ धन्य मानता हूं, हूं कि मेरे आ, इस विधानसभा क्षेत्र में इतना आ, अच्छा और बड़ा कार्यक्रम मुख्यमंत्री ने दिया उसके पहले धर्म संसद था और धर्म संसद में आदरणीय मुख्यमंत्री तो चार घंटा रुके वहाँ पे बहुत सारे धर्मगुरु हैं दो चार दो शंकरापीठ के धर्मगुरु आए थे जगत गुरु आए थे गोविंद जी महाराज आए थे अनिरुद्धाचार्य जी महाराज का प्रवचन था तो बहुत ही अच्छा कार्यक्रम यहाँ पे हुआ है और आ, कुछ देखे गए हमारे मीरा जनता को मेरे विधानसभा क्षेत्र में कुछ देखे गए तो मैं इसे भाग्यशाली अपने आप को और तो ज्यादा नहीं मान सकता हूं क्योंकि सभी कार्यक्रम मेरे विधानसभा क्षेत्र में बहुत ही अच्छी तरह से सबसे भव्य शिवाजी छत्रपति शिवाजी महाराज का पुतला जो है आपके विधानसभा क्षेत्र में लगा या अपने आपने गर्व नहीं हकीकत गर्व की बात है छत्रपति शिवाजी महाराज का अश्वारोड़ बड़ा पुतला तो हो गया मगर उसके साथ साथ उसकी निगाह व देखभाल करने की जिम्मेदारी भी महानगर पालिका की है हमारे मुख्यमंत्री जी ने पहले ही कहा था कि अगर हम छत्रपति शिवाजी महाराज का आदर करते हैं उनका तो पुतला अगर उभारते हैं वो हम अगर उनके पुतले का अगर अनावरण करते हैं तो हमारी जिम्मेदारी बनती है कि महाराज की जो आजू बाजू का परिसर है और स्वच्छ होना चाहिए अति सुंदर होना चाहिए ताकि कोई भी आने के बाद में अगर कोई भी इंसान इस परिसर से जाता है तो सब झुकते नहीं है पुतले के सामने से जाना चाहिए उनको आदर होना चाहिए कि नहीं हम छत्रपति शिवाजी महाराज के पुतले के सामने से जा रहे तो आदर हर इंसान का हर नागरिक का व्यक्त होना चाहिए इसलिए महानगर पालिका की जिम्मेदारी आज से पड़ गई है जब अभी मुख्यमंत्री जी आए तो उन्होंने कुछ हमारे शहर के लिए कुछ सौगात भी आज नहीं हमारे तो इतनी सौगात दी और क्या देना चाहिए बहुत तो तो सारा जो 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 मांगा हाँ उन्होंने आ, ये भी कहा की सूर्या डॉम की पानी की योजना कुछ गतिविधियों के कारण अगर रुकी है तो वो छह महीने में उसको भी आयोजन अच्छी तरह से करेंगे साथ में मेट्रो का काम है वो भी छह आठ महीने में पूरा करेगा तो अगला साल मिला शहर की जनता वो चौबीस घंटा पानी भी मिलेगा और मेट्रो से भी प्रवास कर लगेगा मीरा शहरात येऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती अश्वारूढ़ पुतळ्याचा अनावरण सोहळा या ठिकाणी संपन्न केला मीरा शहरातील काशीमीरा परिसर आणि या काशीमीरा परिसरातील वेस्टर्न हॉटेलच्या बाजूला असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मीरा सुरुवातीलाच या ठिकाणी रुबाबदारपणे उभा करण्यात आलेला आहे जो पुतळा मीरा शहराची शान दर्शवतो जो पुतळा मीरा भाईंदर शहराची एक रुबाब दाख दाखवतो मीरा भाईंदर शहरामध्ये आमदार प्रताप सरनाईक वन फोर्टी सिक्सचे आमदार प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून मीरा भाईंदर शहरामध्ये विविध कामं होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा अशरूढ पुतळा या ठिकाणी उभा करून मीरा भाईंदर शहराला एक परवणीच या ठिकाणी आमदार प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे मीरा भाईंदर शहरामध्ये आमदार प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून कामाची आ, सामाजिक कामाची गंगाच वाहत असताना या ठिकाणी दिसत आहे एकीकडे घोडबंदर किल्ल्याचा भरभराटीचा विकास व तसेच मीरा भाईंदर शहरातील सी सी रस्ते मेट्रो अशा विविध तलाव अशा विविध कामाने मीरा भाईंदर शहरामध्ये आमदार प्रताप सरनाईक यांचे नाव कुठेतरी मोठ्या प्रमाणात रोषण्याला येत असताना दिसत आहेत या ठिकाणी मीरा भाईंदर शहरामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना बोलावून मीरा भाईंदर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णापुरती अश्वरूढ पुतळ्याचे अनावरण या ठिकाणी करण्यात आलेले आहे मीरा भाईजर शहरात असलेल्या काशिमिरा परिसरातील बचकुलपाडा माशाचा पाडा मांडवीपाडा असे विविध घोडबंदर गाव या सर्व गावातील लक्ष्मीबाग या सर्व गावातील जे जनता आहे आज अशोरूर पुतळा या ठिकाणी उभा राहिल्यामुळं अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया का असतील तर आम्हाला जरूर पाहू नमस्कार जय महाराष्ट्र अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा नमस्कार जय महाराष्ट्र